छत्रपती करिअर अकॅडमी देवळातर्फे शिवजयंतीनिमित्त शिवमंजुषा हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून देवळा परिसरातील नागरिकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे विचार जाणून घेण्याचा अनोखा प्रयत्न करण्यात आला. लोकांपर्यंत जाऊन महाराजांच्या जीवनावर आधारित तीन प्रश्न विचारण्यात आले आणि योग्य उत्तर देणाऱ्या विजेत्यांना छत्रपती अकॅडमीच्या वतीने सन्मानित करण्यात आले. शिवजयंती साजरी करताना बाह्य देखाव्यापेक्षा महाराजांचे विचार आत्मसात करणे हीच खरी आदरांजली असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. महाराजांनी ज्या उच्च ध्येयासाठी आयुष्य समर्पित केले, त्या विचारांची प्रेरणा घेणे हीच खरी शिवजयंती ठरेल, असा संदेशही या कार्यक्रमातून देण्यात आला. त्याचबरोबर छत्रपती संस्कार स्पर्धा परीक्षा घेण्यात आली, ज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित 50 प्रश्न विचारले गेले. परीक्षेत देवळा परिसरातील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांमध्ये महाराजांच्या चरित्र्याविषयी आवड निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा उद्देश होता. या परीक्षेतील उत्कृष्ट तीन विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे हे आमचे ध्येय आहे, असे मत अकॅडमीचे संचालक अमोल सोनवणे यांनी व्यक्त केले.